यानंतर पुढची बातमी पाहूयात. नामिबियामध्ये सातशे तेवीस जंगली प्राण्यांची कत्तल केली जाणार आहे. दुष्काळाचा सामना करण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. लोकांना खायला अन्न नसल्यामुळे मांसाची तयारी केली जाते. त्र्याऐंशी हत्तींची कत्तल केली जाणार आहे आणि गरजूंना हे मांस वाटलं जाणार आहे. नामिबियामध्ये सातशे तेवीस जंगली प्राण्यांची कत्तल केली जाते. भीषण दुष्काळ नामिबियामध्ये आहे आणि त्यामुळेच या दुष्काळाचा सामना करण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. लोकांना खायला अन्न नाहीये, त्यामुळे आता त्यांना मांस पुरवलं जाणार आहे आणि त्यासाठी त्र्याऐंशी हत्तींची कत्तल केली जाणार आहे. याशिवाय आणखीनही प्राण्यांची कत्तल केली जाणार आहे. नामिबियामध्ये सातशे तेवीस जंगली प्राण्यांची कत्तल करण्याचा निर्णय तिथल्या सरकारनं घेतलेला आहे. दुष्काळाचा सामना करण्यासाठी इथल्या सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. भीषण असा दुष्काळाचा सामना Namibia करतंय आणि याच पार्श्वभूमीवरती लोकांना जगवण्यासाठी प्राण्यांना मारण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भामध्ये अधिक चर्चा करूयात. आनंद पेंढरकर वन्यजीव तज्ज्ञ सध्या आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
सर, नामिबियामध्ये अतिशय गंभीर आणि हादरवून टाकणारा निर्णय एक प्रकारे आपण म्हणू शकतो. माणसांना जगवण्यासाठी प्राण्यांचा जीव घेतला जाणार आहे.
अ, असं कित्येक अ, देशांमध्ये आपण बघतो की अ, मनुष्यांना आपण अ, प्राथम्य देतो, अ, प्राथमिकता देतो आणि प्राण्यांचं अ, अधिकार जो आपण असतो तो अ, त्याचं अवलंबन होतं. अ, दुष्काळ जसं अ, मनुष्यांना पडला आहे तसं प्राण्यांना पण पडलेलं आहे. तर त्याच्यातनं जे मृत झालेले असतील त्यातनं जर काही अन्नासाठी अ, सोय क- केली जाऊ शकते. तसं world F A O food agriculture organisation आहे किंवा वर्ल्ड बँक आहेत, अशा कित्येक जागतिक संस्था आहे की ज्यांना ते सपोर्ट मागू शकतात अन्न अ, अ, अन्नधान्यासाठी. आणि अशा हत्तींची जे अ, म्हणजे जैविक पातळीवरती जे एंडेंजर्ड मानले जातात आयुसीएनच्या प्रोटेक्टेड लिस्ट प्रमाणे, तर एवढ्या प्राण्यांची कत्तल करणं हे थोडं अ, काय क्रूर म्हण- म्हणता येऊ शकतं. ऑफकोर्स आपण अ, माणसांना अ, ची मृत्यू होऊ नये, अ, त्यांना त्रास होऊ नये, त्यांच्यासाठी आपण रेस्क्यू कॅम्प्स किंवा सर्व्हायवल कॅम्प्स बनवू शकतो, जिथे फूड आणि बाकी अ, प्र- म्हणजे पाण्याची वगैरे सोय आपण करू शकतो. पण अ, व- वन्यजीव काय करतील अशा परिस्थितीमध्ये? ते स्थलांतर वगैरे करून जातात. तर अ, त्यांच्यासाठी पण तितकीच सोय केली गेली पाहिजे. कारण भारतामध्ये जसं आर्टिकल ट्वेंटी वन आहे ज्याच्यात right to life and livelihood असतं, तर जसं ते माणसाला अ, असतं अ, लागू होतं, तसं ते प्राण्यांना पण होतं. आणि अ, प्राण्यांबद्दल आपण निश्चित तितकंच म्हणजे अ, गा- गांधींनी म्हणाले आहेत, गांधीजी म्हणाले की आप- अ, जे शिक्षित अ, समाजाचं काय जर उदाहरण असेल तर ते त्यांच्या प्राण्यांना कसं आपण ट्रीट करतो, म्हणजे कुत्रे मांजरी असतील किंवा वन्यजीव असेल त्यांना आपण कशी अ, आप- आपण त्याच्याबरोबर बिहेवियर असतं ह्याच्यावरती आपल्याला आपल्या संस्कृतीचं एक उदाहरण मिळतं. तर त्यामुळे जितकं माणसांच्या जीवाला महत्व दिलं पाहिजे तितकंच ह्या वन्यजीव प्राण्यांच्या पण महत्व अ, जीवनाला महत्व दिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी सुद्धा सोय केली पाहिजे. मग प्राण्यांच्या जीवनासाठी म्हणजे तिकडचे सिंह किंवा बाकी प्राणी असतील त्यांच्यासाठी आपण माणसांची हत्या करून त्यांना खायला घालत नाही आहोत ना. तर अ, तसं जसं आपण कर करणं गुन्हेगारी मानलं जाईल किंवा खूप क्रुअल मानलं जाईल, तसंच हत्तींना सुद्धा मारून माणसांना खायला घालणं हे खूपच क्रूर मानलं जाऊ शकतं.
निश्चित आनंद सर, तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणताय की माणसांना जगवण्यासाठी प्राण्यांना मारणं अतिशय क्रूर आहे, कदाचित जे तुम्ही उदाहरण दिलं ते खरंच तथ्य असलेलं आहे की प्राण्यांना जगवण्यासाठी तुम्ही माणसांना तर मारणार नाहीत ना, मग यासाठी वेगळ्या उपाययोजना करता येणं शक्य होतं, त्या न करता प्राण्यांना मारण्याचा थेट निर्णय तिथल्या सरकारनं घेतलेला आहे. यासाठी खरं कदाचित ते जागतिक लोक पूर्ण जगाकडे मदतीची हाक देऊ शकत होते, हा सुद्धा पर्याय त्यांच्याकडे होता.
त्या व्यतिरिक्त आजूबाजूचे जे देश आहेत तिथे सुद्धा त्यांच्याबरोबर ते एकत्रित येऊन, कारण हा जो प्रॉब्लेम आहे नामिबियाच्या परिसरात तिथे आहेत म्हणजे दुष्काळग्रस्त आणि डेझर्टिफाईड ही जागा आहे. तर म्हणजे आता त्र्याऐंशी हत्ती आपण मारून एखाद्या वेळी सुटका आपल्याला त्याच्यातनं त्या ह्याच्यातनं अन्नाच्या प्रॉब्लेम मधनं निघू शकते, पण हा लॉंग टर्म प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये हॅबिटॅट रिस्टोरेशन आणि जंगलाचं पाण्याचं नीट कॉन्झर्वेशन करून तसे इकोसिस्टीम पूर्णपणे त्याला इकोलॉजिकल रिस्टोरेशन वरती काम केलं गेलं पाहिजे. आणि जे Namibia डेझर्ट आहे त्याचा बाकीच्या इकोसिस्टीम्स वरती पण इम्पॅक्ट होतो. जे तिथनं वारे जे निघतात, आपला मान्सून वगैरे जो आहे तो त्या परिसरातनं निघतो, तर त्याचे पण क्लायमेट चेंजमुळे आपल्यावरती सुद्धा बाकीच्या देशांवरती त्याचा इम्पॅक्ट होईल. तर हे फक्त असं विचार करून की आता आपण झेब्रा मारले, आता आपण हत्ती मारले किंवा बाकीचे कुठचे प्राणी मारून लोकांना खायला जिवंत ठेवलं, तर हे इतकं सोपं समीकरण नाहीये. कारण हत्ती गेल्याने परत जे जंगल बीज प्रसरण आणि जंगलाचं फॉर्म होण्याचं, कारण हत्ती फार मोठं काम करतात जंगलाचं पुनर्जीवन करण्यासाठी, तर आपण त्यांना मारलं किंवा झेब्रा झेब्रा जे स्थलांतर करतात, तर एखाद्या वेळी मग बाकीचे जे प्राणी आहेत जंगलातले, जसे चिता आहेत किंवा लेपर्ड आहेत किंवा लायन्स आहेत, मग ते पण एखाद्या वेळी मनुष्य वस्तीवरती येऊन हल्ला करू शकतील. तर आपण ही अन्नाची साखळी थोडी त्याच्याबद्दल विचार केला गेला पाहिजे की आपण इम्बॅलन्स अजून जास्त प्रमाणात.
मला हाच प्रश्न खरं तर विचारायचा होता सर तुम्हाला की आत्ता निर्णय घेतला जातो सातशे पेक्षाही अधिक प्राण्यांना मारण्याचा, मात्र सातशे पेक्षा जास्त प्राणी आज मारले माणसांना जगवण्यासाठी, पुढे काय? त्यांच्या अन्नाची सोय तर करायचीच आहे. दुसरा प्रश्न हा सुद्धा की एवढ्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांची कत्तल जर करत राहिलात तर पूर्ण अन्न साखळीवरती त्याचा किती मोठा परिणाम होईल?
जसं मी म्हटलं की हत्ती हे जे आहेत हे टॉपमोस्ट हर्बिव्होर्स आहेत आणि ते त्यांच्या विष्ठेमधनं, लीदमधनं वेगवेगळ्या झाडांचे, गवतांच्या वगैरे बियाचा प्रसार करतात. तर जर हत्ती कमी झाले त्या परिसरातनं तर परत जंगलाचं पुनर् पुनरागमन होणं किंवा पुनर्जीवन होणं हे खूप कठीण होईल. झेब्रा हे बाकीच्या जे भक्षक प्राणी आहेत, जसं चीता आहे, लेपर्ड आहे, वा-, सिंह आहे, तर त्यांचं ते अन्न आहे, तर त्यांना जर आपण मारलं तर मग ते जे भक्षक प्राणी आहेत, हायनाज आहेत, वुल्व्स आहेत, जॅकॉल्स आहेत, टायगर्स आणि लेपर्ड, लायन्स आणि लेपर्ड्स आहेत, तर ते मग एखाद्या वेळी मनुष्य वस्तीवरती हल्ला करण्याची भीती असू शकते. त्यामुळे आपण पूर्ण अन्न साखळी विचार करून आणि अगदी तिथल्या, कारण हत्ती मेल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती बाकीचे जे प्राणी जगतात तर त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि हे पूर्ण क्लायमेट बरोबर रिलेटेड आहे. त्याचं मान्सूनच्या वाऱ्यांबद्दल बरोबर, तिथल्या मायक्रो क्लायमेट बद्दल बरोबर ते जोडलेलं आहे. तर असं नुसतं एक एकाकी असा विचार करून चालणार नाही की आपण एवढ्या प्राण्यांना मारू आणि माणसांचं पोट भरलं की सगळं नॉर्मल होईल, तर तसं होत नाही. कारण मनुष्य हा जीवन साखळीतला एक हिस्सा आहे, पण हे प्राणी पर्यावरण आणि वातावरण वाचवून ठेवण्यामध्ये, बॅलन्स ठेवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे. तर त्यामुळे जगातल्या लोकांनी जर प्रेशर क्रिएट केलं, बाकीच्या देशातल्या गव्हर्नमेंटनी प्रेशर क्रिएट केलं, तर त्यांनी त्यांना निधी आणि सपोर्ट, अन्नाचं सपोर्ट दिला गेला पाहिजे की आम्ही तुम्हाला सपोर्ट देऊ अन्नासाठी आणि लोकांचं जीवन जगवण्यासाठी, पण तुम्ही प्राण्यांची हत्या करू नका. त्यामुळे डब्ल्यू डब्ल्यू एफ आहे, I U C N आहेत, अशा संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे या गोष्टीमध्ये.
आनंद सर, खरं तर नामिबियामधल्या सरकारने या हत्यांचं समर्थन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माणसाला जगवायचं आहे, सोबतच या प्राण्यांना जगवणं शक्य नाहीये, कारण भीषण असा दुष्काळ आहे आणि त्यांना स्थलांतर करणंही शक्य नाहीये. मात्र आणखीन एक पर्याय असा सुद्धा निर्माण होऊ शकतो की नामिबियामधलं जे वातावरण आहे तसंच वातावरण इतर जर देशांमध्ये असेल तर त्या देशांमध्ये इथल्या प्राण्यांना स्थलांतरित करता येऊ शकतं का? जसं आपल्या इथे चित्त्यांना आणण्यात आलेलं आहे आणि त्यांना त्या ठिकाणी जगवण्याचा प्रयत्न केला जातोय, असाच प्रयत्न इतर देशांमध्ये सुद्धा केला जाऊ शकत होता.
निश्चितपणे म्हणजे बाजूचे जे प्रदेश आहेत की जिकडे हे हॅबिटॅट म्हणजे प्राणी स्वतः सुद्धा स्थलांतर करतात, त्यांना स्थलांतर करण्याची पण आवश्यकता नाहीये. हे बॉर्डर्स जे आहेत बहुतेक ह्या देशांमध्ये ते, ते अगदी पारदर्शक असतात. प्राणी एका देशात तर त्यांना ही आपली पॉलिटिकल बाउंड्रीज काही you know बांधील नसते, त्यामुळे एका देशातून दुसऱ्या देशामध्ये ते स्थलांतर करून स्वतः सुद्धा निघून जातात आणि त्यांची ही एक नॅचरल सायकल पण असते. आणि आपण काही काही सायकल्स ना फक्त दहा पंधरा वीस वर्षाच्या चौकटीतनं बघतो, काही काही हे जे इंटरॅक्शन आहेत हे शंभर वर्ष, आणि हत्ती तर अगदी आरामशीर दीडशे दोनशे चारशे किलोमीटर पण चालून जाऊ शकतात. तर त्यामुळे आपण प्राण्यांना जर मुक्त रस्ता दिला आणि दुसऱ्या देशांमध्ये त्यांना जर तसं सोय केली गेली तर प्राणी स्वतःहून सुद्धा नैसर्गिकरित्या तिकडे स्थलांतर करून जाऊ शकतील.
आनंद सर, एक शेवटचा प्रश्न बोला.
आपल्याला माणसांच्या अन्न, अन्न पुरवठ्यावरती विचार केला पाहिजे, पण प्राण्यांना मारून ते खूप हिंस्त्र असं सोल्युशन होईल.
आनंद सर, एक शेवटचा प्रश्न खरं तर मला विचारायचा आहे की आपण ज्या पद्धतीने जाग अन्न साखळी वाढवण्यासाठी, जगवण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे असं म्हणतो, त्याच पद्धतीनं प्राणीसुद्धा जगले पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये काही जागतिक संघटना ज्या वन्यजीवांसाठी काम करतात, प्रयत्न करतात, त्या आवाज उठवू शकत नाहीत का?
अ, माझं असंच वैयक्तिक मत आहे की नुसतं आवाज उठवणं, ज्याला इंग्लिशमध्ये वोकिझम असं म्हणतात, तसं न करता त्यांनी तसा सपोर्ट पण दिला पाहिजे. मग मग ते डब्ल्यू डब्ल्यू एफ असेल किंवा पेटा असेल किंवा I U C N असतील, तर त्यांनी निधी पण प्रोव्हाइड केला पाहिजे. त्यांनी दुसऱ्या ज्या अ, जागतिक संस्था आहे की जे अन्न पुरवठा करतात, तशा संस्थेंना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं ह्यांनी अन्न पुरवठा केला गेला पाहिजे. आणि पुढच्या अ, अ, त्यांनी तिथे प्रकल्प पण सुरू केले पाहिजेत की जिथे अ, परत ते हॅबिटॅट म्हणजे असा परत दुष्काळ येऊ नये अ, ह्याची त्याच्यामध्ये सोल्युशन शोधलं गेलं पाहिजे. तर अ, आत्ताचा ऑफकोर्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे महत्वाचं आहे, पण लॉंग टर्म त्याच्यावरती त्या संस्थेनी काम करणं आवश्यक आहे. आणि हे ह्या जागतिक संस्थे असल्यामुळे त्यांचं खूप मोठं सा- अ, अ, काय जाळं पसरलेलं आहे जगभर. तर जवळच्या देशांमधनं त्यांच्या ऑफिसर्स आहेत, त्यांचे इकॉलॉजिस्ट आहेत, ते येऊन मदत करू शकतील. अ, काही झू ऑफिसर्स असतील, वेटनरी डॉक्टर्स लागतील अ, प्राण्यांना पण मदत करायला, अ, आणि डॉक्टर्स विदाऊट बॉर्डर्स आहेत. तर असे कितीतरी व्हॉलंटियर्स विदाऊट बॉर्डर्स आहेत की जे संस्था येऊन इकडे अ, युद्ध अ, जिकडे झालेलं असतं त्या देशांमध्ये जसं मदत करतात, तर तसंच ह्या परिस्थितीमध्ये युद्ध पातळीवरती काम होऊ शकतं.
सर, आणखीन एक प्रश्न, या कत्तलीमध्ये हत्ती, काळवीट, झेब्रा असे अनेक वन्य प्राणी मारले जाणार आहेत आणि हे प्राणी खरंच माणसासाठी खाणं योग्य असतं का? म्हणजे त्यांच्याही आरोग्यासाठी अशा पद्धतीनं प्राण्यांचं मांस खाणं हानिकारकच ठरू शकतं.
अ, हत्ती खरं तर अ, माणसाच्या अन्न साखळीत नाही आहेत. म्हणजे कुठच्याही देशामध्ये हत्तीचं मांस खाल्लं जात नाही. नाहीतर एवढे मोठे मोठे म्हणजे जिकडे दुष्काळ पडतो तिथे नैसर्गिकरित्या हत्ती असो किंवा वेल असो असे अ, प्राणी खाल्ले गेले असते. पण त्यांचं मांस खूप अ, अ, एकदम रबरी आणि टफ असतं डायजेस्ट करायला. तर त्यामुळे हे लो- जे वाईल्ड मीट खाणारे पण लोक आहेत, बुश मीट खाणारे लोक प्रजाती आहेत, तर ती सुद्धा लोक ह्या परिसरामध्ये हत्तीचं मांस जास्त करून खात नाहीत. पण अगदीच म्हणजे अ, वाईट परिस्थिती आली तर अ, त्याच्यातनं थोडंफार काहीतरी पोच करू शकतात. पण ते जास्त करून जास्त लहान प्राण्यांचं अ, मांस खातात. जसं रानडुक्कर आहे, तिकडे विल्डिबिस्ट आहेत अ, किंवा वॉटर बफेलो आहेत. तर ह्यापेक्षा जास्त मोठ्या प्राण्यांचे हिप्पोसचं, रायनोसचं, हत्तीचं मांस हे खाल्लं जात नाही बहुतेक अ, प्रदेशांमध्ये.
निश्चित आनंद सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आपलं मत मांडलं याबद्दल.